आणि अर्थसंकल्पानंतर लाडकी बहीण योजनेवरून आरोपांची मालिका अजूनही सुरू आहे. सरकारने 2100 रुपये जाहीर न केल्यामुळे सरकारवर आरोप केले जात आहेत आणि लाडकी बहीण योजना बंद करतील असे ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjayraut म्हणालेत आणि यावरच लाडक्या बहिणींची फसवणूक करणार नाही असं उत्तर hasanmushrif यांनी दिलंय. सलग हफ्ते देत योजना सुरू आहे आणि राहणार असं सुद्धा pravindarekar म्हणाले.
राज्य लुटलं जात आहे, राज्यावरचं कर्जाचं ओझं दिवसेंदिवस वाढत आहे हे माहीत असताना सुद्धा लाडक्या बहिणीसारख्या योजना आणल्या आणि आता त्या बंद करायच्या मार्गावर आहेत. शिवभोजन थाळीसारख्या गरिबांच्या योजना, दुसरी ती शिधा योजना, अशा अनेक योजना बंद केल्या. आता लाडकी बहीणही बंद करतील.
हे बघा, आम्ही अनेक अनेक वेळा आम्ही सांगितलेलं आहे, आम्ही लाडक्या बहिणींची फसवणूक करणार नाही आणि जाहीरनामा हा 5 वर्षासाठी आहे. आम्ही योग्य वेळेला 2100 रुपये करणार आहोत आणि योग्य वेळेला कर्जमाफी करणार आहोत. त्याची चिंता कुणी करण्याची गरज नाही, आम्ही ते योग्य वेळेला करणार आहोत.
जो शब्द त्या ठिकाणी दिला होता की ही योजना बंद होणार नाही, त्या पद्धतीनं सलग कुठलाही हप्ता न थकता ही योजना त्या ठिकाणी चालू आहे. लाडक्या बहिणींची योजना बंद केली जाणार नाही हे वारंवार मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी बजावलंय. आता ज्यांना राजकारण करायचं आहे ते राजकारण करतायत.